नमस्कार महाराष्ट्रातील तमाम बांधकाम कामगार बंधू आणि भगिनींनो आणि समस्त नागरिकांनो, कर्मचारी बंधूंनो, बांधकाम काम कामगारांना आता मिळणार एक लाख रुपये. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांची घोषणा. सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, गरजूंना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आर्थिक सहाय्यात लक्षणीय वाढ करण्यात आली असून आता कामगारांना एक लाख रुपयापर्यंतचे अर्थसहाय्य मिळणार आहे. ही योजना बांधकाम कामगाराच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणण्यास निश्चितच मदत करेल. बांधकाम क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या लाखो कामगारांना अनेक आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यापैकी सर्वात मोठे आव्हान म्हणजे स्वतःचे घर असण्याचे स्वप्न पूर्ण करणे. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मंडळाने या समस्येची गांभीर्याने दखल घेतली आहे. त्यामुळे अटल बांधकाम कामगार आवास योजनेच्या माध्यमातून कामगारांना घरकुल खरेदीसाठी आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. योजनेत महत्त्वपूर्ण बदल काय आहे? तर पूर्वी या योजनेअंतर्गत कामगारांना पन्नास हजार रुपयापर्यंतचे अर्थसहाय्य दिले जात होते. मात्र वाढत्या महागाईचा विचार करता ही रक्कम अपुरी पडत होती. त्यामुळे राज्य सरकारने या रकमेत दुपटीने वाढ करून ती एक लाख रुपयापर्यंत नेली आहे. डिसेंबर चोवीसपासून या नवीन तरतुदीची अंमलबजावणी सुरू होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या महत्त्वपूर्ण निर्णयाची घोषणा केली आहे. योजनेची उद्दिष्टे आणि दूरगामी परिणाम. या योजनेमागील मुख्य उद्देश बांधकाम कामगारांना स्वतःच्या मालकीची जागा किंवा घर खरेदी करण्यास सक्षम बनवणे हा आहे. स्वतःचे घर असणे हे प्रत्येक व्यक्तीचे स्वप्न असते. या योजनेमुळे बांधकाम कामगारांना त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्यास मदत होणार आहे. स्वतःच्या घराची मालकी असल्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. याशिवाय त्यांच्या कुटुंबाला सुरक्षित आणि स्थिर निवारा मिळेल. पात्रता आणि निकष प्रक्रिया काय आहे? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष पूर्ण करणे आवश्यक आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदार हा नोंदणीकृत बांधकाम कामगार असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याच्या किंवा त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर स्वतःची जागा नसावी. या निकषाची पूर्तता करणाऱ्या कामगारांना लो योजनेचा लाभ घेता येईल. अर्ज प्रक्रिया सोपी आणि ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेली आहे. इच्छुक कामगारांनी महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन आवश्यक माहिती भरावी. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर अर्ज सबमिट करता येईल. अर्जाची छाननी झाल्यानंतर मात्र कर अर्जदारांना या योजनेचा लाभ मिळेल. ही योजना केवळ आर्थिक सहाय्य पुरवत नाही, तर तिचे सामाजिक महत्त्वही मोठे आहे. बांधकाम कामगार हे समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांपैकी एक आहे. त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणण्यासाठी अशा योजना महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. स्वतःच्या घराची मालकी असल्यामुळे त्यांना सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल ठरेल. अटल बांधकाम कामगार आवास योजना ही बांधकाम कामगारासाठी एक वरदान ठरणार आहे.
या योजनेमुळे हजारो कामगारांना स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत होईल. एक लाख रुपयापर्यंतचे वाढीव सहाय्य हे त्यांच्यासाठी मोठी आर्थिक मदत ठरणार आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने बांधकाम कामगारांप्रती असलेली सामाजिक बांधिलकी दाखवली. तर आजच्या योजना अपडेटमध्ये ही एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. एकमेकांना नक्की शेअर करा आणि गरजूंपर्यंत ही बातमी पोहोचवा, जेणेकरून सर्वांना याचा लाभ घेता येईल. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशा प्रकारच्या योजना अपडेटसाठी तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.